नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, ब्लॉगमध्ये. तर मी आहे नीलम आणि तुम्ही बघत आहात Nilam art and vlog. सकाळचे साडेआठ वाजलेत आणि आम्ही सगळे तयार आहोत. कुठे जाण्यासाठी? तर आम्ही चाललो आहे रिसॉर्टला. आणि हां, हे रिसॉर्ट म्हणजे Suhanicha बड्डे काल झाला, तर Suhanicha बड्डे सेलिब्रेशनचा कार्यक्रम रिसॉर्टमध्ये ठेवलेला आहे त्याच्या फॅमिली थ्रू. आणि आमची पूर्ण फॅमिली, जी सासरकडची माझी पूर्ण फॅमिली आहे, ते सगळे आम्ही रिसॉर्टला चाललोय. तर म्हटलं चला आज आम्ही काय मजा मस्ती करतोय, काय एन्जॉयमेंट आम्ही करतोय, काय गेम्स खेळतोय, काय तिथे धमाल मस्ती करतोय ती तुमच्याशी शेअर करावी. चला तर या आजच्या मजेदार ब्लॉगला सुरुवात करूया. कुठे चालला रे? ओय, वेर आर you going? रे किधर चले, किधर चले?
रिसॉर्टला चाललोस ना?
हां,
Hotel.
दीदीच्या हॅपी बर्थडेला चालला आज. Good boy, good boy, very good. इकडे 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 सुक्रीत, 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 तुझं नाव आहे, तुझं नाव आहे सुक्रीत. होय, मामाला म्हणायलाच येत नाही. सुकीर्त सुकीर्त करत होता. होय, मामाला म्हणायला नाही येत.
किती जण आहेत सुप्रिया?
काय म्हणतो, काय म्हणतो?
वंदुताईची चार जण येत आहेत हा.
अजून किती जण येत आहेत
वंदुताईची चार.
कुठे जाणार?
रस्त्यात? किती जण आहेत ते सांगा.
कुठे जाणार?
रस्त्यात जेवढे आहेत ते एवढे येत आहेत.
चौदा चौदा जण, चौदा जण, चौदा जण
फॅमिली वाईज करा ना, आमची सहा.
चौदा जण.
यायचे.
आणि आता किती आहेत?
आता किती आहेत मोजा.
बस काय
सहा. सहा. सहा.
आलाय. चला उभं राहा. काय आम्ही निघालो तेव्हाच निघालेले.
तो हसतो किती छान. ओ, ते सचिन दादाच्या गाडीतच दिला असतं तर ठेवायला डिक्कीत.
रूम मध्ये ना आता गाडी ठेव.
मग ते तिथं तर दादा गेले तेव्हाच ठेवायचं ना.
नाही, सगळे रूम मध्येच आणणार बॅगा. घेतल्याशिवाय रूम कसं देणार?
तर मंडळी, जेवढी मंडळी आली होती तेवढ्या सगळ्यांच्या नाश्त्याच्या प्लेट्स, कुपन्स घेतले आणि आम्ही नाश्ता करण्यासाठी सुरुवातीला गेलो, कारण इकडे नाश्ता, सकाळचा नाश्ता फ्री होता आणि त्यानंतरचं जेवण, त्यामुळे कुपन्स वगैरे दिली जातात. त्यानंतर मस्त असा नाश्ता करायचा आणि त्यानंतर मग तुम्ही तुमच्या रूममध्ये वगैरे जाऊ शकता. रूम अवेलेबल आहे तिथे, छोटे छोटे लॉकर अवेलेबल आहेत आणि तुम्हाला फक्त लॉकर घ्यायचं असेल तर लॉकर घेऊ शकतो किंवा रूम घ्यायचे असेल तर रूम घ्यायचं. तर आमच्याकडे ही छोटी मोठी बाळं होती, छोटी छोटी, त्यामुळे आम्ही दोन रूम घेतल्या होत्या, दोघं, एक जेंट्स आणि एक लेडीजसाठी, म्हणजे चेंजिंग वगैरे करायला, मुलांना झोपवायला वगैरे बरं पडेल म्हणून. सो इकडे Suhanicha बड्डे सेलिब्रेशनसाठी सगळे नातेवाईक जमले होते, त्यामुळे खूप धमाल आम्ही केलेली आहे. नाश्त्याला ऑप्शन होता पोहे आणि मिसळ. सो आम्ही थोडे आधी मी पोहे पण घेतले आणि मिसळ पण घेतले. पोहे छान होते मिसळपेक्षा.
पण दोन्ही टेस्ट करायला घेतले थोडं थोडं. म्हटलं चला टेस्ट करून बघू काय काय आहे. त्यानंतर आम्ही रूममध्ये गेलो, चेंज वगैरे केलं, एक छोटंसं रील पण बनवलं, जे तुम्ही इंस्टाग्रामला माझ्या बघितलं असेल, इंस्टाग्राम I D बघितला नसेल तर नक्की चेकआउट करा, नीलम डॉट मनगुतकर. आणि आम्ही मस्त एक रील बनवलं आणि त्यानंतर खूप एन्जॉय. एकापेक्षा एक मॉडेल दिसायला. हे मॉडेल
मग तू डुबणार. ही लिटी बघ.
तुम्ही घेऊन या जा, ह्याला घेऊन या ना, उचलतात की ते काय खोल आहे, जावा तुम्ही घेऊन.
मग मी कसा घेऊन वन पट होय, थोडा लागेल तो. तो भिजणार आणि गारटणार लवकर. त्याला जरा ऊन येऊ दे म्हणाले मी. हा गारट ए सतीशाला, सतीशाला हे आमचा फोटो घे. तो गारटणार, तो गारटणार, गारट. ऊन अजून नाही आले, तो गारटणार.
बॅकग्राऊंडला पूर्ण म्युझिक चालू आहे, त्यामुळं आपल्याला व्हॉइस ओव्हर केल्याशिवाय पर्याय नाही. आणि जी गाणी आहे ते तुम्ही ॲक्शनवरून कळतील, नाही तर असं तुम्ही आता ते अंदाज लावू शकता. कारण काय झाले माहिती आहे का, खूप बॅकग्राऊंडला म्युझिक चालू होतं आणि त्याचा जर आपण वापर केला तर आपल्याला कॉपीराईट क्लेम येऊ शकतो. आणि ऑलरेडी मला दोन कॉपीराईट क्लेम आलेले आहेत, त्यामुळं नको ना वापर करायला. सो इकडे आमची धमाल मज्जा मस्ती तर चालूच होती, पण निशांकला यायचं नव्हतं पाण्यात. पाण्यात म्हणजे तो घाबरत होता पाण्याला आणि मी आपली त्याला घेऊन घेऊन नाचत होते. ह्या सगळ्या जणी इकडे बाजूला उभ्या होत्या, पण इकडे बघा निशांकला तर नाचायचं नव्हतं, पण मला त्याला नाचवायचं होतं, कारण खूप तो खूप पाण्याला घाबरतो आणि मला त्याची पाण्याची जी भीती आहे ती घालवायची आहे. पण तो कितीही केलं तरी अजिबात येत नव्हता. नंतर नंतर तो यूज थ्रू झाला, म्हणजे वापरा पाण्याशी खेळायला लागला, पण त्याला एकटं एकटं खेळायचं होतं, सगळ्यांच्या सोबत एकत्रित खेळायचं नव्हतं. त्यामुळं त्याचं रडारडी चालूच होती, त्यामुळे पोरीने त्याला घेतलं. मी त्याला पाण्यात भिजवलं म्हणून तो रडत होता. आणि इकडे मुलीं पो म्हणजे आमच्या नंदुबाईंच्या मुलांनी तिला घेतलं आणि त्याला खेळवत होते. आणि त्याला जायचं होते मोठे बॉल खेळायला, मोठ्या बॉल बरोबर खेळायला मोठ्या पूलमध्ये. आता इकडे लहान पाणी आहे, कमी पाणी आहे, इकडे खेळा तिकडे नाही, त्याला मोठ्या पूलमध्ये जायचं होतं. पण आपण त्याला काही करू शकत नाही. मुलं अशीच असतात जे आपल्याला कुठेही गेलं तर एन्जॉय करायला देत नाही, त्यामुळं त्यांच्याकडे थोडंसं इग्नोर करायचं आणि आपण एन्जॉय करायचं. हे जे रिसॉर्ट आहे ते विरार वेस्टला विसावा रिसॉर्ट म्हणून आहे. तर आम्ही तिकडे सगळे गेलो होतो आणि इथे खूप साऱ्या राईड्स होत्या. ह्या ज्या मोठ्या मोठ्या राईड्स दिसतात यावरती येताना खूप मजा येत होती. आम्ही जी ती ब्राऊन कलरची आहे ती मोठ्या राईडवरती बसलो होतो. या इकड ह्या साईडच्या राईडवर तर मी गेली नाही, कारण मला जाम भीती वाटते <laughs> वरती घसरगुंडीने यायला. पण बाकी सगळ्यांनी फुल एन्जॉय केलं, बाकी सर्वजण एन्जॉय करत होते. आणि आमच्याकडे एकाने निशांकला सांभाळायचं आणि दुसऱ्यानं जायचं, दुसऱ्यानं सांभाळायचं आणि पहिल्यानं जायचं, असं चालू होतं. आणि हो, सुप्रियाताईच्या आईने पण निशांकडे खूप लक्ष दिलं, त्यामुळे आम्ही दोघंही एन्जॉय करू शकलो. ज्या ज्या वेळेला आम्ही दोघंजण एन्जॉय करत होतो त्या त्या वेळेला सुप्रियाताईच्या आईंनी निशांकला सांभाळलं होतं. तर असं सर्व आम्ही खूप एन्जॉय केला. तर मंडळी अशी सर्व मजा मस्ती करत असताना म्हटलं चला सगळ्या बायकांना सगळ्यांना एकत्रित घेऊन एक रील बनवावं, पण कोणीही मला साथ देत नव्हतं. प्रत्येकजण आपल्याच धुंदीत होत होतं. एक एक इकडे करते तर एक तिकडे करते, कोणी कोणाचं कोणाची कॉ कोऑर्डिनेशन नव्हतं. त्यामुळं मग मी एकटीच डान्स करत होते. पण आम्ही सगळ्या लेडीज एकत्रित खूप एन्जॉय केला, कारण घरदार, मुलं बाळं ह्या सगळ्यांना विसरून स्वतःसाठी थोडा वेळ देणं आणि थोडंसं एन्जॉय करणे यासाठी आम्ही धमाल करत होतो. आणि तेवढा वेळ मिळाला, एकत्रित सर्व म फॅमिलीतील मेंबरना एन्जॉय करायला मिळालं, ही एक मजेची बाजू. त्यामुळं खूप सारं एन्जॉयमेंट आम्ही ह्या ट्रिपमध्ये केलेलं आहे.
गोलवाले चालू झाले. अहो त्याच्यातच बसून ये.
मार.
दिवसभर खूप सारं पाण्यात खेळल्यानंतर आम्ही चेंज बिंज केलं. हे आहोंचे मामा आहेत, ते पण आले होते आणि पण ते बाहेरूनच सगळं एन्जॉय करत होते. त्यानंतर Suhanicha केक कट केला, कारण तिच्या बड्डेसाठी आम्ही सगळे तिथे गेलो होतो. सो तिथे मी Suhanicha आम्ही केक कट केला. आठवड्यातला बड्डे आहे काय? आठवड्याचे बड्डे आहेत, एका आठवड्याचे.
काय हो?
मग त्याला पण घेवा की तो पण.
ए थांब जरा.
इकडे बघा, इकडे बघा.
शरू शरू.
ही रे काय ऍक्टिंग हे बघ.
शिवम, सुहानी नीट उभी राहा.
ए, इकडे बघ, इकडे बघ. सर सर सेंटरला आहे. स्माइल कर.
निधी.
ते दोघं येतील.
तू थांब.
या एकटाच सगळे.
हे मी येत नसलो तरी चालेल.
ठीक आहे.
अरे हात काढ रे.
थांब रे. हे रे. चालू राहू दे व्हिडिओ. ए तू अँगल ला. स्माइल. चालेल चालेल, चला कला कापा.
तुम्ही पण या, जा उभे राहा. दीदी. ए, ए. या आधी असे हात बघता जरा, हात धरा, हात धरा.
तर मंडळी, अशा रीतीने Suhanicha बर्थडे सेलिब्रेशन झालं आणि आमच्या फॅमिलीचं एक छोटंसं गेट टुगेदर म्हणा किंवा एक एन्जॉयमेंट म्हणा किंवा एक मस्त फॅमिली ट्रिप म्हणा, सचिन दादांनी ऑर्गनाईज केली, त्याबद्दल त्यांचे आभार. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन अशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.